नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. रमेश एक नवीन तरुण उद्योजक, व्यवसाय सुरू करण्याची त्याची मनापासून इच्छा आणि एक मोठ्या आशेने त्याचा स्वतःचा त्याने एक उद्योग सुरू केला. व्यवसाय सुरू केल्यानंतर त्याला थोड्या दिवसामध्ये चांगल्या पद्धतीने स्वतःचा बिझनेस सुरू झाला. त्याच्याकडे ग्राहक चांगल्या पद्धतीने यायला लागले, सेल्स वाढायला लागला, सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे चालू होत्या. परंतु एक 2 ते 3 महिन्यानंतर त्याला या गोष्टी जाणवायला लागलं की त्याला काही पेमेंट्स द्यायचे आहेत, म्हणजे ज्यांच्याकडून माल त्याने खरेदी केलेला आहे त्यांना पेमेंट्स द्यायचं त्याकडे पैसे तेवढी शिल्लक नाहीयेत, ते पेमेंट्स करण्यासाठी डिले होतोय. जीएसटीचं पेमेंट करण्यासाठी कुठून तरी उसनवार रक्कम आणून त्याला जीएसटी भरावा लागतोय. EMI भरण्यासाठी बँकेकडे विनंती करून मॉनिटरिंग पिरियड त्याला वाढवून घ्यावा लागला. कर्मचाऱ्यांची पेमेंट्स वेळेवर करता येत नव्हती. असं बऱ्याच अडचणी त्याच्या उद्योग व्यवसायामध्ये चालू होत्या. परंतु त्यासोबतच त्याचा सेल्स सुरू होता, पण सेल्स जसा वाढत होता तसं त्याला ताण, स्ट्रेस, मानसिक तणाव या सगळ्या गोष्टी खूप मोठ्या प्रमाणात वाढायला लागल्या. जसं जसं त्याने 2 ते 3 वर्ष त्याचा व्यवसाय चालवला आणि सगळ्या गोष्टी जेव्हा त्याच्या नियंत्रणाच्या बाहेर गेल्या तेव्हा त्याला वाटलं की आपला हा व्यवसाय पुढे चालवून काहीच उपयोग नाही, कारण यातून फक्त त्रास होतोय, कुठल्याही प्रकारचं चांगलं निष्पन्न निघत नाहीये. ही गोष्ट त्याच्या लक्षात आली. मग त्याने त्याचा व्यवसाय थांबवायचं ठरवलं. हो, त्याचा व्यवसाय 2 ते 3 वर्षामध्ये बंद पडला. आणि ही फक्त रमेशची गोष्ट नाहीये, तर इतर अनेक उद्योजकांच्या बाबतीमध्ये सुद्धा हा विषय घडतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काही मोटिवेशन टॉक घ्यायचा नाहीये, परंतु जी रियालिटी बेस्ड सिच्युएशन आहे उद्योग व्यवसायांच्या बाबतीमध्ये ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. ही थोडी कडवट गोष्ट आहे, परंतु जी वास्तविकता आहे ती आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. नव्याने सुरू होणाऱ्या उद्योग व्यवसायांपैकी जवळपास 8 ते 9 उद्योग हे बंद पडतात. हो, मी हे खूप मोठं स्टेटमेंट करतोय, परंतु ही वास्तविकता आहे. त्याची आकडेवारी वगैरे या सगळ्या गोष्टी आपण समजून घेऊयात. परंतु हे का बंद पडतात, त्याच्यामागे कारणं काय, जर ती व्यवस्थितपणे चालवायची असतील तर त्यासाठी काय केलं गेलं पाहिजे, या सगळ्या गोष्टींची डिटेल स्वरूपामध्ये चर्चा आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला नवीन उद्योग व्यवसाय तुम्ही सुरू केला असेल किंवा करणार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा, जेणेकरून नव उद्योजक काय चुका करतात आणि त्या कशा टाळल्या पाहिजे या सगळ्या गोष्टींची तुम्हाला माहिती होईल. आपलं भारत सरकार नव्याने कोणते किती उद्योग व्यवसाय सुरू होतात आणि त्यातले किती बंद पडतात याबाबत असं अधिकृतरित्या कुठे कोणत्याही प्रकारची आकडेवारी जाहीर करत नाही. परंतु इतर काही विश्वासार्ह संस्था आहेत ती त्यांच्या सर्वेच्या माध्यमातून जी काही माहिती समोर आलेली आहे त्यावरून नव्याने सुरू होणारे किती उद्योग व्यवसाय बंद पडतात ते आपण समजून घेऊयात. स्टार्टअपच्या बाबतीत सांगायचं झालं तर बिझनेस फेल होण्याचं प्रमाण हे स्टार्टअप्समध्ये खूप जास्त आहे. हो, जवळपास 70 ते 90% पर्यंतचे स्टार्टअप्स हे बंद पडतात. त्यातील बहुतेक स्टार्टअप ही पहिल्या 1 ते 3 वर्षामध्येच बंद पडतात. म्हणजे जवळपास 60% स्टार्टअप्स ही पहिल्या 3 वर्षामध्ये बंद पडतात आणि उरलेली त्यातली 15 ते 20 स्टार्टअप्स ही पुढच्या 5 ते 7 वर्षामध्ये बंद पडतात. फक्त 10 ते 15% स्टार्टअप्स अशी आहेत की शेवटी ती 8 ते 10 वर्षापर्यंत टिकून असतात आणि आपला व्यवसाय यशस्वीपणे चालू ठेवतात. फक्त 10 ते 15% स्टार्टअप्स. आणि हे रिपोर्ट्स मी माझ्या मनाचे सांगत नाहीये, तर ते आपल्याला स्टार्टअप इंडिया, CB inside, NASSCOM यासारख्या संस्थांच्या अहवालामधून हे दिसून येतं. एक चांगला आयडिया किंवा चांगलं बिझनेसची संकल्पना असून ती पुरेसे नाहीये, तर आपल्याला एक्झिक्युशन आणि त्यावरचं काम करणं या सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे करणं आवश्यक आहे. तुम्ही म्हणाल की अहो, हे तर स्टार्टअपच्या बाबतीत झालं, भरपूर स्टार्टअप फेल होतात, बंद पडतात, हे आम्ही पण बघतो. परंतु MSME किंवा आपले जे काही ट्रॅडिशनल बिझनेस आहे याबाबत काय? ट्रॅडिशनल बिझनेसकडे जसं प्रोप्रायटरशिप झाली, पार्टनरशिप झाली किंवा ट्रेडिंग व्यवसाय झाला, मॅन्युफॅक्चरिंग व्यवसाय झाले, जे आपले ट्रॅडिशनल बिझनेस आहेत या बाबतीत पण जर आपण बघितलं तर त्यामध्ये सुद्धा हे प्रमाण आपल्याला जास्त असल्याचं दिसून येतं. त्यानुसार 5 वर्षातच 30 ते 35 नवीन व्यवसाय हे बंद पडतात MSME या कॅटेगरीमधले आणि त्याच पद्धतीने 10 वर्षापर्यंत 50 ते 60% बिझनेस हे टिकत नाही, ते सुद्धा बंद पडतात. आणि हा डेटा सुद्धा माझ्या मनाचा नाहीये, तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया किंवा MSME डिपार्टमेंटच्या माध्यमातून जी काही मध्यंतरी आकडेवारी जाहीर होते त्यावरून मी या गोष्टी आपल्यासोबत शेअर करतोय. या सगळ्या आकडेवारीवरून आपण एक डेटा बघूयात की साधारणतः कोणती किती व्यवसाय किती वर्षापर्यंत चालतात, किती वर्षापर्यंत टिकतात. त्यानुसार एक वर्षामध्ये साधारणतः 20 ते 25% बिझनेसेस बंद पडतात. 3 वर्षापर्यंत 50 ते 60% बिझनेसेस बंद पडलेले असतात. 5 वर्षापर्यंत 65 ते 70% बिझनेसेस बंद पडलेले असतात आणि 10 वर्षाच्या आत 80 ते 90% हे बिझनेस बंद पडतात. 10 पैकी फक्त 1 किंवा 2 व्यवसाय असे असतात की ते 10 वर्षानंतर सुद्धा चालू असतात. ही वास्तविकता आहे. कारण बिझनेस म्हणजे फक्त लक नाही, नशीब नाही. हो, त्यात लक किंवा नशिबाचा भाग आहे, परंतु तो भाग सगळ्यात शेवटी. बिझनेसवर आपल्याला प्लॅनिंग करून वर्कआउट करणं, त्याचं एक्झिक्युशन आपण कशा पद्धतीने करतो, या सगळ्या गोष्टींवर आपल्या व्यवसायाचं यश किंवा अपयश हे अवलंबून असतं. परंतु हे बिझनेस का फेल होतात, त्याच्या मागे कारण काय, हे सुद्धा आपण समजून घेणं गरजेचं आहे. तर यासाठी CB inside आणि डन ब्रॅडस्ट्रीट यासारख्या संस्थेच्या सर्वेच्या माध्यमातून काही गोष्टी लक्षात आलेल्या आहेत, त्या गोष्टी आपण समजून घेऊयात. बिझनेस फेल होण्याचं सगळ्यात पहिलं कारण ते म्हणजे मार्केट डिमांड नाही. याच कारणामुळे जवळपास 35 ते 40% हे व्यवसाय बंद पडतात. म्हणजे आपण जो काही व्यवसाय सुरू केलेला आहे त्याची आपण जागा चुकीची निवडतो, प्रॉडक्ट चुकीचं निवडतो किंवा आपल्याला ही गोष्ट लक्षातच येत नाही की ती मार्केटला त्या वस्तूची डिमांडची किंवा आपल्या सर्व्हिसेसची गरजच नाहीये. आपण तो व्यवसाय फक्त सुरू केलेला आहे आणि याच्यामुळेच 35 ते 40% व्यवसाय हे बंद पडतात. त्याच पद्धतीने 30 ते 35% व्यवसाय बंद होण्याचं कारण म्हणजे कॅश फ्लोचं मॅनेजमेंट चुकणं. कॅश फ्लो मॅनेज करणं हे प्रत्येक व्यवसायासाठी खूप गरजेचं आहे. आपल्या व्यवसायामध्ये कॅश फिरत राहणं हे आपल्या शरीरामध्ये रक्त फिरत राहणं इतकं महत्वाचं आहे आणि कॅश फ्लो मॅनेजमेंट बाबत भरपूर उद्योजक चुकतात, त्यामुळे त्यांचे व्यवसाय बंद पडतात. याच पद्धतीने फायनान्शियल प्लॅनिंग चुकीच्या पद्धतीने करणं, आपल्या व्यवसायामध्ये किती गोष्टी लागणार आहेत याचं प्लॅनिंग न करता आपला प्रोजेक्ट रिपोर्ट बनवणं, DPR बनवणं, बँकेकडून कर्ज कमी घेणं, या सगळ्या गोष्टीमुळे सुद्धा आपले व्यवसाय बंद पडतात. त्याच पद्धतीने चुकीच्या प्राइसिंग ठेवलेल्यामुळे, म्हणजे आपल्या वस्तू किंवा सर्व्हिसेसची जी काही किंमत आहे ती चुकीची म्हणजे कमी किंवा अधिक ठेवलं, यामुळे सुद्धा बरेचसे व्यवसाय बंद पडतात. तसेच व्यवसायातील एक महत्वाचा घटक म्हणजे कंप्लायन्सेस आणि लीगल काही जे आपल्याला पाठपुरावे करायचे आहेत, या सगळ्या गोष्टी न केल्यामुळे सुद्धा व्यवसाय बंद पडतात. म्हणजे आपण चांगला टर्नओव्हर केला, चांगली आर्थिक पुरवठा केली, परंतु GST return भरले नाही, इन्कम टॅक्स रिटर्न केले नाही, ऑडिट रिपोर्ट आपले तयार केले नाही आहेत, या सगळ्या गोष्टी जरी नाही केल्या तरी सुद्धा आपले व्यवसाय बंद पडू शकतात. आणि हे सुद्धा काही 10 ते 15% व्यवसाय बंद पडण्याचं कारण आहे. एका उद्योजकाला आणि व्यावसायिकाला त्याचा उद्योग व्यवसाय चालवताना अनेक गोष्टी लक्षात घेऊन तो उद्योग व्यवसाय चालवावा लागतो. त्याला फक्त माल विक्रीवर किंवा मार्केटिंगवर, सेल्सवर किंवा फायनान्सवर या सगळ्या गोष्टींवर लक्ष देऊन भागत नाही, तर व्यवसायाचे जेवढे घटक आहेत त्या सगळ्या गोष्टींवर लक्ष त्याला ठेवावं लागतं आणि यापैकी एकही घटक कमजोर ठेवल्यास आपला व्यवसाय बंद पडू शकतो. त्यामुळे फक्त चांगली आयडिया असून उपयोगाचं नाहीये, तर आपल्या बिझनेसचं प्लॅनिंग आणि त्याचं एक्झिक्युशन या दोन्ही गोष्टी योग्य पद्धतीने होणं आवश्यक आहे. व्यवसाय का बंद पडतात त्यामागची कारणं आपण समजून घेतलेली आहेत, परंतु यासाठी आपण काय काळजी घेतली पाहिजे ते सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. सगळ्यात आधी आपल्या व्यवसायाचं प्रोजेक्ट रिपोर्ट किंवा DPR किंवा प्लॅनिंग करत असताना, म्हणजे सुरुवातीला व्यवसायाच्या सुरुवातीला आपल्या व्यवसायाला खरंच किती पैसे लागणार आहेत याचं व्यवस्थित डिटेल स्वरूपामध्ये प्लॅनिंग करणं आवश्यक आहे. आपल्या व्यवसायाची, उद्योगाची प्रोजेक्ट कॉस्ट अगदी व्यवस्थितपणे काढणं आवश्यक आहे आणि त्यासाठीचा पैसा योग्य पद्धतीने उभा करणं गरजेचं आहे. म्हणजे कुठूनही पैसे मिळतात म्हणून जास्त व्याजाने पैसे घेणं हे कधीही चांगलं नाहीये. त्याच पद्धतीने आपल्या व्यवसायाचं वर्किंग कॅपिटल हे सफिशियंट असलं पाहिजे, आपला कॅश फ्लो चांगला असला पाहिजे, या गोष्टीची सुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून आपला व्यवसाय खूप चांगल्या पद्धतीने रन होत राहील आणि आपल्याला प्रॉफिट सुद्धा मिळत असेल. त्याच पद्धतीने आपला खाजगी पैसा आणि व्यवसायाचा पैसा दोन्ही वेगवेगळे ठेवता आले पाहिजे. म्हणजे आपल्या व्यवसायाच्या गल्ल्यामध्ये आज 1 लाख रुपये आहेत, ते 1 लाख रुपये माझे स्वतःचे आहेत असं समजून चालणार नाही. तो व्यवसायाचा पैसा आहे, त्यातून आपल्याला दर महिन्याला किती गरजेचं आहे तेवढीच रक्कम आपण पगार स्वरूपामध्ये घेतली आणि व्यवसायातला पैसा हा व्यवसायामध्येच राहू दिला. व्यवसायामध्ये काही नफा झाला तर स्वतःची पर्सनल कार घे किंवा इतर एक्सपेन्सेस कर, बाहेर फॉरेन ट्रिप्सवर जा, म्हणजे या गोष्टी केल्या पाहिजेत, परंतु व्यवसायाच्या सुरुवातीच्या काळामध्ये नाही. व्यवसायातला पैसा हा बाहेर काढून फक्त स्वतःची हाऊसमौज करणं हे चुकीचं आहे. या गोष्टी जर आपण टाळल्या तर आपला व्यवसाय नक्की चांगल्या पद्धतीने चालू शकतो. त्याचप्रमाणे आपल्याला GST, income tax आणि इतर जे काही कायद्याचे कंप्लायन्सेस आहेत हे सुद्धा वेळेवर करणं गरजेचं आहे. आणि व्यवसायाची ग्रोथ करताना, म्हणजे आपला व्यवसाय सुरू केल्यानंतर लगेच आपल्याला स्पीडली ग्रोथच्या मागे लागणं हे चुकीचं आहे. आपला व्यवसाय आधी त्याला वाढू द्या, मोठं होऊ द्या, तो व्यवस्थितपणे चालायला लागला, आपली टीम तयार झाल्यानंतर पुढच्या व्यवसायाकडे जा. कारण की इथे आपलं दुर्लक्ष झाल्यास हा व्यवसाय बंद पडेल, मग पुढचा व्यवसाय सुरू करून सुद्धा आपल्याला काही त्याचा फायदा होणार नाहीये. लक्षात घ्या, जवळपास 10 मधील 8 ते 9 व्यवसाय बंद होतात, ही जरी वास्तविकता असली, परंतु आपण आपल्या व्यवसायाचं योग्य पद्धतीने प्लॅनिंग केलं, एक्झिक्युशन केलं, कॅश फ्लो व्यवस्थित ठेवला आणि कंप्लायन्सेस यासारख्या सगळ्या गोष्टी वेळेवर आणि व्यवस्थित पद्धतीने केल्या तर आपला व्यवसाय खूप चांगल्या पद्धतीने चालू शकतो आणि वाढू सुद्धा शकतो. परंतु त्यासाठी आपल्याला योग्य पद्धतीने प्लॅनिंग करणं हे आवश्यक आहे. तुम्हाला या व्यवसायाचं प्लॅनिंग कशा पद्धतीने केलं गेलं पाहिजे याबाबत माहिती हवी असल्यास खाली कमेंट बॉक्समध्ये प्लॅन असा शब्द लिहा. मी त्या बाबतीत व्यवस्थित स्टडी करून या व्यवसायाच्या बाबतीमध्ये कशा पद्धतीने प्लॅनिंग केलं गेलं पाहिजे आणि त्याचं एक्झिक्युशन कशा पद्धतीने केलं गेलं पाहिजे या बाबतीत एक स्वतंत्र आणि डिटेल स्वरूपाचा व्हिडिओ बनवेन. आजच्या व्हिडिओमध्ये एवढाच. याच्या व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असल्यास, उपयुक्त वाटली असल्यास या व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त नवउद्योजकांपर्यंत ज्यांनी व्यवसाय सुरू केलेला आहे किंवा करणार आहेत अशा लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या सगळ्या गोष्टींची माहिती होईल. आणि अशाच पद्धतीने उद्योग व्यवसाय संदर्भात व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.